हाय, हॅलो, नमस्ते. छान अशी वडी पाहताच खावीशी वाटणारी ही thapi vadi कशी केली आणि काय काय साहित्य घेतले ते पाहूया. हळद, कोथिंबीर, डाळीचं पीठ, तेल, मीठ, साखर, तीळ, हिंग, चिरलेली कोथिंबीर, ओवा, दाण्याचा कूट, मिरची पेस्ट, आलं लसूण, कोथिंबीर. प्रथम तेल गरम करून जिरे मोहरीची फोडणी द्यावी. त्यानंतर त्यात चिरलेला कढीपत्ता, हळद, हिंग, मिरची पेस्ट, कोथिंबीर पेस्ट टाकून परतावे. पाणी टाकून पाणी उकळून घ्यावे. जेवढी वडी हवी असतील तेवढंच पाणी ओतावे. जास्त पाणी ओतल्यास वडी जास्त होईल. त्यात ओवा, दाण्याचा कूट, कोथिंबीर टाकून उकळी येऊ द्या. उकळत्या पाण्यात वाटीभर म्हणजे घट्ट झुणका होईस्तो पीठ पेरून हलवून घ्यावे. ही वडी करण्यासाठी झुणका घट्ट झाला पाहिजे, त्यासाठी चांगल्या प्रकारे हलवून घ्यावे. पीठ घट्टसर झाल्यावर झाकण लावून 5 ते 7 मिनटं वाफ येऊ द्यावी. वाफ आल्यानंतर त्यानंतर ताटाला तेल लावून घ्यावे. तो पिठाचा गोळा त्यावर थापून घ्यावे. हे घट्ट असल्याने हाताने थापावे लागते. आपल्याला कशी हवी म्हणजे जाडसर किंवा पातळ वडी हवी त्याप्रमाणे थापावे. मी हाताच्या तळव्यानेच थापून घेतलेली आहे ही वडी. जेवढी हवी तर त्याप्रमाणे गरम असल्यामुळे थोडंसं पाणी किंवा तेल लावून थापून घ्यावे लागते. कशी हवी तसे त्याप्रमाणे हाताने थापून घ्यावे. त्यानंतर त्यावर तीळ पेरून घ्यावे. तीळ आणि कोथिंबीर टाकून परत एकदा थापून घ्यावे. थापून घेतल्यामुळे तीळ आणि कोथिंबीर घट्टसर बसते. त्यानंतर हव्या त्या आकारात कोथिंबीरच्या वड्या पाडून घ्याव्यात. कोथिंबीर वडी कोथिंबीर टाकल्याने चांगले घट्ट बसते आणि वरून खोबऱ्याचे पण खोबरं किसलेलं खोबरंही घालू शकता. त्यामुळे हव्या त्या त्रिकोण किंवा चौकोन कशा प्रकारे हव्या असतील तशा प्रकारे वड्या पाडून घ्यावेत. चाकूनी वड्या चांगल्या पडल्या जातात. धारदार चाकूने किंवा टोकदार वस्तूने चिरून घ्यावे, कापून घ्यावे. छान घट्ट आणि खुसखुशीत वडी तयार होते. ही वडी लाल तिखटाचीही करता येते. मिरची पेस्टऐवजी तिखट फूड वापरावे. तुम्हीही करून बघा आणि कमेंट करा. कशी झाली ते नक्की कळवा. धन्यवाद.